बघ खायचा हव्या तर बिस्किट खावा, गोल्ड बिल्ड सगळी आणलेली आहेत. चाय पिऊन झाली वयो, काय टायमिंग तुझो. चल पटापट पाय उचल, काय मुंगळी सुद्धा मरत नाही पायाखालची.
वराडला वराडला कसं केलं?
या बघा वरणे चोर, वरणे चोर बघा, या बघा कामाच्या नाही काडी याचा अजिबात. वरणे चोरू गेला या बघा. दाखव पिशेत, दाखव पिशेत, दाखव दाखव पिशेत, दाखव आधी, आधी दाखव.
चला. काय नाही ते.
नाना ही बघा अर्धी
1 रुपया बनला माझाच कोपरून मागत.
हे जो काय साखर पुडवतो की काय, साडी नेसा आता. चला चला पटापट. हे बघा केक वगैरे आणलेलो. नवरं सजतच सजलोच नाही अजून. मग अरे खाली ट्रॅक पॅन्ट घातले.
आली का?
अरे सरी अरे तोंडाच्या पाना, अरे अरे दाढेत पान ठेवले ना. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. तर मंडळी हे बघा म्हशीक लावते सकाळी सोडून. नाना इलेत, कुळीत काढूचा काम चालू आता आमचा. आणि झाले 2-3 कोपरे झालेले आहेत, आता 2-4 माग रवलेले. हल हल आत्ता की नाही वाढलेच खाऊ. तर कुळीत काढूचं काम चालू आहे आणि ती म्हशीक पहिली लावूया. हेडी हो बघा कुळीत पिकलेलो बऱ्यापैकी. आणि आमचे 3 कोपरे काढून झालेले आहेत. चौथ्या कोपऱ्यात सुरुवात आहे. सुरुवात म्हणजे काढून होईतच इलो, 2-4 माग रवले. तरी बघा कुळीत पिकलो बऱ्याच जणांचो, सगळ्यांचोच पिकलो आणि सगळीच जण आता काढूक सुरुवात केलेली आहे. नाना सकाळी दिलेले आहेत ते बघा. काढ काढ. गचकाटात ना कधी सुटशी बाहेर तेव्हा.
बघा पोपट बघा.
तो उडालो. हाय एकच जातो, एकच येऊन खाता.
मग तुका सांग, हय बोलत असतानाच बसतात ते. हट! हट! बाबा तकडे गेलो. हे बघा, सूर्यफुलात येऊन पोपट बसतात आणि बियांचा सत्यानाश करून टाकतात. मी एक ह्या त्यांच्यासाठी मधमाशी पोपटांसाठी केलेलं. खाऊ एक दिवस वर्षान त्यांना खाऊ नको का? चला आम्ही खाणार की ते खाणार का? माझ्याकडे पानाशिवाय म्हणा माका काम काय सुचतच नाही म्हणून सांगायचं.
खयच्या कार्यक्रमात तुझी पहिली शूटिंग पाण्याची काढ खाऊची.
कुळी तर एवढंच झालो.
मग
मरणाचा गचकट्ट्या चवळीचा गण घालून ठेवलंच ती चवळी एक स्पेशल कोपऱ्याकच करू होती खालचे.
धरता परत परत उपयोग जिवारी परत शेंगरी पडली ती बघ.
पुणग्या चालला ताबक होय. गमला तुका? गबला <laughs>
धावत जात धावत जात आहे कोण घे
टाका.
पाटील बोजा मारू ना. अरे बाजारात जायत नाही ना मिरबावचे.
आज शुक्रवार. टायमिंग घे तुमचो 10 वाजत इले, ऊन पडला कोळ जावं.
काय सांगते टायमिंग किती वाजलं तरी आमची आम्ही बरोबर काम करणार. परवडलं तर सांगायचं, नाही तर नाना का तर कुठं सांगा.
ना माझी बायको म्हणजे जवळ.
<laughs>
मी काय 12:30 पर्यंत काम करून घेऊ शकते ना?
घेवा ना, आम्ही पण घेवा ते.
नाही, कामात तुमच्या नावच ठेवणार नाही का? फक्त माका कोप खयचो चढता फसवताच मरी म्हणून कोप चढता.
फसवतात म्हणजे आता काय काम
पचवता म्हणजे 8 दिवस सांगलेला.
ना आता धावतात नाही हा. 8-10 दिवस धावतात नाही खया, खरंच जायचा नाही.
तुमका काय कामाशी म्हटलं.
हां, कामाशी म्हटलं तुमच्या मजुरीशी म्हटलं तुम्ही म्हणजे ह्याचे लाकडाचे त्यांचे तो पटेल गुले जमाचा नाही.
हो मी नाही, मी वापर करू जास्त.
हां, कोण माझा मग जा. हां हां, मग अजून होत का मग घेऊन हो.
हो मग काय करू त्या माणसं हारली.
बघ खायचा हव्या तर बिस्किट खावा, गोल्ड बेल्ट सगळी आणलेली आहेत.
बाईंची सकाळी शाळा म्हणून खाण्याची हाल नाही. ठेव.
बसाक घेतलं मी टाकीत होतोय का?
माका भूक लागली आहे मरणाची.
चाय पिऊन झाली वयो काय टायमिंग तुझो.
कोणत्या बोलावती काम नाही.
मोठे शिंग असू दे बघ.
ते लाल घराचे.
चल पटापट पाय उचल, काय मुंगळी सुद्धा मरत नाही पायाखालची.
मी आणि वर्ण
वरनो नेऊ कशे
हा तू वरण्याची भाजी कर मस्त आहे.
भाजी कर.
हय तर वगैरे बांधा नेलंच नसतं मग. <laughs>
नाही पाटात नाच वर इले, पाटात ना कपडे धुतले.
उगीच बोलवल्यानी.
काम नाही धंदे.
आहे तुका सांगेन चवळी हे.
आहे माका नाही काय, आहे काय नाही.
चल ही बोचकी आज आग्रात घेऊन जाऊची होत कुळदाची.
हो जावा घेऊन. ह्याच्यात टाका, मी पण येते मग. तास तास
हा एकान चाल एक कमी घाल कमी घाल.
एकान चला.
कोणी घालतो मग.
हा मग चेडू चेडू तू धै रावशी
चल सोटक्या ठेव आणि चल.
<laughs> एका असं टाकतलंय थांब.
धै रावशी हो धै रावशी मग झाड केले तू खरा.
होय हो तुम्ही गप राहा, एकटा राहत नाही, घेऊन जाय.
थंय पप्पा <laughs> कोण खाता आई आमचा बाई बारके एकटा राहता काय तुका सांगणार.
हा मग ये
कोण नाही आता.
थोडं लाग थोडं.
हो तुमका पण उचलून घेऊन जाय.
मग हे मान मोडली मान मोडली जर म्हणशील.
<laughs> खय खय ताकद या वांगणकरांच्या ते पावण्या चमचा ना एका बरोबर काढतो ना.
हा दगड ना कुठे
झाला तर मग वाहनच्या उचलून येत मग.
पाव किलो वरण्याचे 30 रुपये होतले. हा हा
30 रुपये गेलं तुझं, एक रुपये नाही.
घेऊन
रेखा की सकाळपासून एक माग होईत नाही हा. चवळी हवी ती का भरपूर घालून ठेवल्या ना आपणच घन मरणाची.
मग झाडून घालू खरं खरं मग
गो
आधी नेऊन पुरं करा सोबत
ताडपत्री घ्यायची तुम्ही घ्यायच्या बोजाई, मी ताडपत्री घेतोय.
कोणी नाही राहू दादा नाही राहू
घाटी चढू तुका ह्या चढून देते वरती.
धर धर धर.
<laughs> मरणाचा बांधल्या या
मग मी घेते मग तुका नको तू घे आधी.
पाव जडाया दर घेऊन जा तू दर.
अगं धर.
आता आधी घे दर.
वर. तर मंडळी बोजा घेतलाय तो अर्धे अर्धे दिलाय त्यांच्याकडे आणि ताडपत्री वगैरे हे बघा कागद वगैरे घेऊन कोळी सुकत घालूचा. तर चला आता आग्रात खळा वगैरे केलेला आणि थंय कुळीत सुकत घालणार. आधी झाडूचो नंतर सुकत घालणार आणि नंतर मग झोडणार. तर अशा प्रकारे अशी सगळी कामं चालू होतात तशी. पट्टाचं पाणी पण अजून बऱ्यापैकी अजून.
खळ्यार कशा घालता?
खऱ्या मग एवढं ह्याच्या तू करावरती
हे का कागद आणलंय दोनच्या?
नको, तरी पण पात्र घालू करू दाखवून
तो वाळवी नाही लागाचो ही.
चल चल चल, घेऊन हे करू ना.
आम्ही आता भरता तिकडे.
तुम्ही असे
आधी सुकत घालूनच जावा.
हेंका जाऊन आम्ही
हा बांधा बांधा. तर ह्यो बघा अर्धो खळ्यार झालो घालून आणि अर्धो आता ताडपत्र्यावर घातला ह्यो बघा. तर चला मंडळी, अशा प्रकारे कोळीत सुकत घालून झालेलो आहे. झाडूचं वगैरे तो संध्याकाळी बघणार, संध्याकाळी किंवा उद्या. तर चला परत खाली बोचकी आणूचेत खालसून बांधा मळवशेतून. तर चला
वरडल्या बरं लगेच कसं गेलं.
या बघा वरणे चोर, वरणे चोर बघा. या बघा कामाच्या नाही काढी याचा अजिबात. वरणे चोरू गेला या बघा. बघूया किती काढलं, किती दाखव पिशेत, दाखव पिशेत, दाखव दाखव पिशेत, दाखव आधी, आधी दाखव.
चला काय नाही ते
नाना ही बघा अर्धी
काय 50 रुपये दी.
एक रुपया बनला माझाच कोपरो
हो तुझं, तुझा कडचा.
सकाळचा असं तरी कोपरो माझा.
हो.
वाटले देत नाही तुझे.
ते नको
तो तांबळावर तो काय ह्याच्या पुढे आंबी बुडतो येणार तुका कलमा बुडतो.
पहिले काढला नाना
थांब, उचल हे, उचल ये बाई.
अरे का किती ह्याचं नाही वरणे बघ.
तुका अक्कल नाही, हातने चलत जायचा
तू बोलता म्हणून जास्त.
आम्हाला पाणी पित.
तुम्ही काय घेतला
बिया चुकली.
म्हणजे ह्याच वरण्या चोरता गे.
कोणी तुका काय राहील बघ ये.
अरे मुंगे हे बघ हे बघ.
त्यांनी हलक्या म्हणून घेतल्या आणि ताच जड हा.
नाही ना, सगळं तसाच
तुका जायत नाही हा.
ते नाही.
सामान घातलं
तुका उचल नाही जा.
पण
तुका चाललं.
तुम्ही या वटाने.
पुष्पे पुष्पे ती चवळी घरात घेऊन चल ना.
कसं आहे
ती बघ, ती बघ, ती वेगळी आणि ह्या कोपऱ्यातली वेगळी आहे.
झाली माका उकलतच नाही.
हा.
ए उकल ये लवडा
लोक
गो लवकर येवा.
मग ह्या उचलीत कोण तुझा आजो?
आजो अशा आजो गेलो वर.
के काकी माणूस हवा तर ह्या की संध्याकाळपासून. ते मग नकोच म्हणून सांगले ना.
दांडकी आई दांड ठेवरे तिथं उकलत नाही एके बाजू आमच्यावर जोर पडत.
हम्म.
तर मंडळी सकाळची आपली कामं झालेली आहेत, अजूनच बरीचशी, पण कुळथाचं काम होतं ह्या सकाळचंच करूचं लागतं, कारण नंतर 10च्या नंतर तो फुटता आणि मग पेरापेर होता कुळथाची, त्यामुळे सकाळी लवकर काढूचं वगैरे लागतं आणि सुकत वगैरे घालूचं लागतं. तर आता सुकत वगैरे सगळं घालून झालेलो आहे. आता फक्त झाडलो, झाडून पुन्हा परत सुकत घालायचो आणि मग झोडायचो दांड्यात. तर असा चालू आहे कुळथाची प्रोसेस. तर चला जाऊया, पुढची आपण कामं बघणार आहोत, पुढची सगळी कामं होत अजून. तर चला बाय बाय. तर मंडळी मग सकाळी ओमू बोललो तसाच की आज मंग्यादाचो आणि काकीचो लग्नाचो बड्डे ॲनिव्हर्सरी आणि ओमॅन केक वगैरे घेऊनच इलो आणि अचानक भयानक प्लॅनिंग केलेला होय ना.
भयानक भयानक.
चल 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 चल, उशीर झालो हा.
ए वाट लावतो फोटोंची.
चला चला पटापट.
चला काम झाला असं चाका मॅगव्हीलर
हे बघा केक वगैरे आणलेलो, तेच घ्या काय
तेच घ्यायचा.
नवरं सजतच सजलोच नाही अजून.
मॅगव्हीलर स्कूटरी
मग अरे खाली ट्रॅक पॅन्ट घातले.
आली का?
बरोबर हा.
हम्म
टोपी घाला रे.
हम्म. किती वर बऱ्याच वर्षांनी आहे ना. किती वर्ष आली लग्न?
20 21 21 झाली का?
20 वर्ष आली. आणि ओम्या तुका किती आली?
ओंकारा तू पण बस.
माका होते
तेवढीच म्हणता.
मास झालं तेवढी नाही झाली.
21 वर्ष आधी 2004.
हम्म.
आणि ओंकारा किती?
तू घे ओंकार.
होय.
ओंकारा किती?
वैशू काय गेला रे?
19 3 3.
घे. असे काय अचंबित बघत हसणार.
कृष्णाचा तो.
हकडे गो.
तरी एक घेणार होतो मराठी पिक्चर.
ए कृष्णा.
ओके बघूया, मी आधी बघतो.
हम्म. चला तू काय ह्या लावचा लागता की
हे गरम झाला बाबा, लवकर आटपा दे.
दोन एकदम ते तो
तुझ्या लग्नाचो 13 मे, मग काहीतरी मोठाच काहीतरी करू का बाय?
परत बरं दिसत.
जेवणाचा प्रोग्राम कर मनातील तर, नाही तर उसळ पाव तरी घातलंच तरी मॉब झाला.
विसावो विसावो वाढदिवस.
<laughs>
अगो ही पण तयार तर झाला त्यांचा पुरा. लावू कधी येणार?
हॅलो,
काय रवलं
होया
हा
लवकर ये.
होया.
इला घराकडे,
ए आणि
नमस्कार.
इला
बर्थडे करायला
ए
घराकडे या.
साजरो करता ओम्याच्या लग्नाचो.
आता होय आपण हॅपी बर्थडे म्हणू शकतो, म्हणजे काय बोलणार आपण?
हॅलो.
हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणणार.
हा कसे आहे बोल.
आता तू काही विचारतोय
त्याच सांगताय मी तुका.
काय का?
काय दा
काय करणार आता?
हा चला चला, करतोय करतोय.
लग्नाच्या वाढदिवसाच्या
हे जो काय साखर पुडवतो की काय? साडी नेसा दिला आता
डॅन्स तो डॅन्स
देवगडात गेलो.
क
आधी माहिती असतं तर आता ही साडी नेसाक दिलेच नसते, साईकच नाही.
देवगडा.
होती माळ माका दी जरा.
चला सवाड झाले.
तांदूळ टाक गो
त्याका फोन लाव सचिन.
सचिन, फोन नंबर असो, फोन
कोणाच नाही टाकले. टाक जरा तांदूळ हे कर जरा.
येता येऊन सांगा.
खंय गेलो साखरपुड्याक?
हो हो.
तेव्हाच तो लागत नाही.
सचिन.
चला झाला.
चल चला, कापा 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 कापा.
गाणं.
हा.
हा.
चल उडव.
हे म्हणा गाणं तरी म्हणा.
हॅलो, येतोय ना?
हिच्या आईनं हे म्हणा काय तर.
काय म्हणायचं?
ताच.
वाढदिवस नाही हा.
हे समजा ना जावा हे.
बारोबार.
ते हातात हातात काय काय?
हा, असा
हे मन काहीतरी ओमे.
माझा
आता बारा बारा नाही हा कापू.
हे म्हणा कापू घ्यावा तरी.
कापा.
हात लाव त्याच्यावर.
हा.
बार बार दिन ये आए,
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है.
ओके, हात लाव तरी आता.
त्याला हात लाव रे.
हॅपी बर्थडे नाही हा.
Happy anniversary.
Anniversary day.
बारा.
अरे तोंडाच्या पाना, अरे अरे दाढेत पान ठेवले ना.
माका जावचा.
तेजू.
बाय रंग तुम्ही खावा.
नको नको, आता भरू का बारको चमचो की आता कसले बरवताना ते.
आणि घेऊन जावा. खावा तुम्ही.
इथं एवढं काय बरं होतं?
नको एवढं गो तोंडाक लागा तो.
अरे अरे.
विठ्ठुलाई.
त्याच हातात.
त्या.
हो जरा.
खाल्ल्यानंतर खाल्लं पुरं असं आ करत.
हे फोटो काढ रे.
हा, हा, खा आता चोपा.
ही काय बाबा नाही.
अरे ह्याच्या केक गजान अडकलो.
काढता.
हे तिका रडा येता.
बसा खाली.
आता वाजून.
सगळं फोटो काढ.
पार्ट पहिलं.
दे ना जरा जरासं लाव.
थांब लाव, तोंडात लावून ठेव.
शुभ मंगल सावधान.
तर मंडळी चला, अशा प्रकारे इथे थांबूया. केक वगैरे कापून झालेलो, गडबडा जरा. तर चला बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.